आज आपण तुळशी मातेच्या विवाहाची कथा ऐकणार आहोत. तुळशी मातेची आणि श्री विष्णूची. श्री विष्णू शालिग्राम दगड का बनले ही तुळशी विवाहाची कथा ऐकल्यामुळे जीवनातील दुःख दारिद्र्य दूर होते. जीवनातील सर्व व्यथा दूर होतात. प्राचीन काळी एक ऋषी होते, त्यांचे नाव होते साबीर. त्यांनी घोर तपश्चर्या करून महालक्ष्मी मातेस प्रसन्न करून घेतले होते. त्यांची तपश्चर्यावरती प्रसन्न होऊन मातेने प्रकट होऊन त्यांना वर मागण्यास सांगितला. माता म्हणाली, जो वर मागायचा असेल तो माग. तुला जेवढे धन वैभव पाहिजे तितकं मी तुला देईन. साक्षात माता लक्ष्मीला आपल्यासमोर पाहून मुनिवर खूप आनंदित झाले आणि त्यांनी मातेस नतमस्तक होऊन नमस्कार केला. ते मातेस म्हणाले, माते, मला धनवान बनायचे नाही. माझ्या घरी संतान नाही, त्यामुळे तुम्ही माझ्या घरी यावे. त्याचे हे बोलणे ऐकून माता लक्ष्मी प्रसन्न झाली. माता म्हणाली, जर दुसरा कोणी तुझ्या जागी असतं तर मी धनधान्याची देवी म्हणून माझ्याकडून खूप काही मागून घेतलं असतं, पण तू मात्र या सर्व गोष्टींचा त्याग करून मला तुझ्या घरी येण्यास आमंत्रित करीत आहेस. मी तुझ्या घरी तुळशी मातेच्या रूपात येईन, पण मी माझे पती श्री विष्णूपासून वेगळी राहू शकत नाही, त्यामुळे तेही माझ्यासोबतच राहतील. असे सांगून माता अंतर्धान पावली. त्यानंतर तुळशी रूपात ती साबीर ऋषीच्या घरी आली. त्यांच्या घरी कन्यारत्न झाले म्हणून सर्वजण आनंदित होते. ती मुलगी जशी जशी मोठी होऊ लागली तशी तशी ती खूप सुंदर दिसू लागली. पण तिचं मन मात्र विष्णूच्या ध्यानी लागलं होतं. ती मनोमन विष्णूजींना प्रार्थना करत होती की या जन्मी देखील तुझेच मला वरावे. तेव्हा विष्णूजींनी मिळवण्यासाठी ती घोर तपश्चर्या पाहून ब्रह्मदेव तिच्यावर प्रसन्न झाले. ब्रह्मदेव तिला म्हणाले, कन्ये, तुला जो वर हवा तो तू माग. तेव्हा ती कन्या म्हणाली की मला असा वर द्या की श्री विष्णूच्या पायाशी मला स्थान भेटेल. त्यावेळी ब्रह्मदेव म्हणाले की हे वरदान देणं शक्य नाही, पण श्री विष्णूचा अंश असलेला एक राक्षस शंखचूड जो दानकुळात जन्माला आलेला आहे, त्यांच्यामध्ये भगवान विष्णूचा अंश आहे, पण तो खूप सुशील आहे. तू त्याची अर्धांगिनी बनवल्यावरती तुझं भाग्य उजळेल. नकळत त्यांच्याकडून मागच्या जन्मी पाप झालं होतं, त्यामुळे त्याचा जन्म दानकुळात झालेला आहे. त्याला मागच्या जन्मी हा वर मिळाला होता की पुढच्या जन्मी तू वृंदासोबत लग्न करशील आणि तिच्या पुण्यामुळे तुझा उद्धार होईल.
हे सारं ऐकल्यावरती वृंदा शंखचूड सोबत लग्नासाठी तयार झाली. वृंदासारखी पतिव्रता पत्नी मिळाल्यावरती शंखचूड आनंदित झाला. त्याने आपल्या राज्याचा विस्तार करायला सुरुवात केली. सर्व देवतांना देखील त्याने जिंकून घेतलं. स्वर्गाचं राज्य देखील त्याने हिसकावून घेतलं. त्यामुळे सर्व देव देवता मिळून ब्रह्मदेवाकडे गेले. त्यांनी ब्रह्मदेवास विचारले की शंखचूराकडून आता आम्ही राज्य कसं घ्यावं? तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं की त्याची पत्नी वृंदा ही पतिव्रता आहे. त्याच्यामुळे तिच्या पावित्र्याच्या जोरावर तो यशाच्या शिखरावरती चढत आहे. जर त्याच्या पत्नीने पावित्र्य भंग झालं तरच त्याला हरवणे शक्य आहे. तेव्हा यातून मार्ग काढण्यासाठी सर्वजण महादेवाच्या चरणी जातात. त्यांना सर्व वृत्तांत सांगतात. तेव्हा महादेव म्हणतात, मी जाऊन त्याला समजावतो आणि स्वर्गाचे सिंहासन पुन्हा मिळवतो. त्याप्रमाणे महादेव शंखचूराला भेटण्यासाठी येतात. ते त्याला समजावून सांगतात की न स्वर्गाचे सिंहासन परत कर. पण शंखचूड तेव्हा सांगतो की मी हे सिंहासन युद्ध करून जिंकलेले आहे. जर कुणी माझ्यासोबत युद्धामध्ये जिंकलात तर हे सिंहासन घेऊ शकता. तेव्हा महादेवांनी त्याला समजावून सांगितलं की मी महाकाल आहे. तू माझ्यासोबत युद्ध करशील तर तुझं अपयश निश्चित आहे. पण शंखचूड मात्र आपल्या निर्णयावरती ठाम असतो. तेव्हा दोघेही युद्धासाठी सज्ज होतात. महादेवासोबत इतर देवांनीही युद्धासाठी सर्व तयारी केली. पण हे युद्ध मात्र जिंकणे शक्य दिसत नव्हतं. कारण सर्व देवतांना आपले सारे अस्त्र शस्त्र वापरले, पण शंखचूड मात्र कसलाही जुमानत नव्हता. त्यामुळे देवतांना हे कळत नव्हतं की वार कुणावर केला पाहिजे. शंखचूराच्या या तिला पाहून देवतांनाही प्रश्न पडला की अशा प्रकारे शंखचूड हरू शकत नाही. आता यावरती मार्ग म्हणून सर्वजण भगवान श्री विष्णूच्या चरणी जातात. तेव्हा भगवान श्री विष्णू त्यांना सांगतात की त्याची पत्नी पतिव्रता आहे, त्यामुळे तिचं पुण्य याच्या कामात येतं. त्यामुळे तिला या युद्धात हरवणं अशक्य आहे. जोपर्यंत त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग पावत नाही तोपर्यंत हे युद्ध आपण जिंकणं शक्य नाही. जर त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग झालं तर तो युद्धामध्ये हरेल आणि तेव्हा आपण त्याच्याकडून स्वर्ग हिसकावून घेऊ शकतो. तेव्हा सर्व देवतांनाही विष्णूंना गळ घातली की हे काम तुम्हीच करू शकता. शंखचूराने सर्वांना वेठीस धरलेले आहे. सर्व देवांनी विष्णूंना विनवणी केल्यावरती ते या गोष्टीसाठी तयार होतात. विष्णूच्या सांगण्याप्रमाणे सर्वजण पुन्हा युद्धासाठी सज्ज झाले. विष्णूने मात्र शंखचूराचे रूप धारण केलं. शंखचूर बनून विष्णू महालामध्ये आले. तेथे येऊन ते वृंदाला आवाज देतात. आपल्या पतीचा आवाज ऐकल्याबरोबर वृंदा धावतच येते. तेव्हा विष्णुरूपी शंखचूर तिला सांगतात की मी सर्व देवांना हरवून आलो आहे. हे ऐकून वृंदाला खूप आनंद होतो आणि ती विष्णुरूपी शंखचूराला आलिंगन देते. यामुळे विष्णू आपण रचलेल्या कटात यशस्वी होतात. वृंदाला विष्णूची ही चाल लक्षात येत नाही, पण तिकडे मात्र शंखचूराला शक्ती हरवल्यासारखे वाटू लागते. या संधीचा फायदा घेऊन महादेव आपलं त्रिशूळ त्याच्या दिशेने फेकतात. तेव्हा शंखचूराचा नाश होतो. तेव्हा विष्णू आपल्या मूळ रूपात येतात. कपटाने माझं पावित्र्य भंग केलं म्हणून वृंदाला खूप राग येतो. ती क्रोधाने विष्णूंना दगड बनण्याचा शाप देते. तेव्हा विष्णू शालिग्राम नावाचा दगड बनतात. तेव्हा विष्णू वृंदाला सांगतात की तुझा हा शाप वरदानापेक्षा कमी नाही. तुझ्या आणि शंखचूराच्या उद्धारासाठी मला हे करावं लागलं. तेव्हा दोघांना मला शापमुक्त करायचं होतं. तुम्ही आता शरीराचा त्याग करून तुळशीच्या रूपात जन्म घेशील आणि माझी पूजा तुळशी दलापासून होईल. मी शालिग्राम दगड बनेल. माझ्या मुकुटावरती नेहमी तुझं स्थान असेल. मी शालिग्राम दगड आणि तू त्यावरती तुळस असशील. जेही तुझ्यासोबत माझे पूजन करेल त्यांचं सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होईल. देव उठणी एकादशीला मी तुझ्यासोबत विवाह करेन. शंखचूरालाही मी आपल्यासोबतच जागा देईन. तुझ्या पतीच्या हड्ड्याच्या चूर्णापासून शंखाची उत्पत्ती होईल. त्या शंखापासून माझी तसेच इतर देवतांची पूजा आराधना केली जाईल. तेथेही हा शंख ध्वनी असेल. तेथे मी विराजमान असेल. तू मागच्या जन्मी बद्रीवनात मला मिळवण्यासाठी एक तपश्चर्या केली होती. आता पुढच्या जन्मी मी नारायण रूपात बद्रीनाथ वनामध्ये स्थापित होईल. तेथे माझी पूजा ही फळाफुलांनी न होता तुळशीने होईल. माझ्या मुकुटावरती तू विराजमान होऊन माझ्यापेक्षाही श्रेष्ठ पद प्राप्त करशील. एकादशीला जो आपला विवाह करेल त्याच्या जीवनात कधीही दुःख येणार नाही. तेव्हापासून शालिग्राम दगडासोबत तुळशीचा विवाह केला जातो. जय तुळशी माता. धन्यवाद.